I News.
Baglan तालुक्यातील किकवारी येथील प्रगतिशील शेतकरी केदाबापू काकुळते यांनी आपल्या 4.5 एकर क्षेत्रात केळीचे यशस्वी उत्पादन घेतले. या केळीचा सौदा त्यांनी जळगाव जिल्ह्यातील पाचोरा येथील एका व्यापाऱ्याशी केला होता. टप्प्याटप्प्याने पैसे देत व्यापाऱ्याने सुरुवातीचा माल खरेदी केला, मात्र शेवटच्या टप्प्यातील मालाचे पैसे न देता व्यापारी गाडी घेऊन जाण्याच्या हालचाली करत असल्याचे काकुळते यांच्या लक्षात आले. त्यांनी पैसे मागितल्यावर उद्या पैसे देतो असे सांगण्यात आले. तेव्हापासून व्यापारी परत न आल्याने केळीने भरलेली गाडी शेतात उभी होती. या संदर्भात केदाबापू काकुळते यांनी satana पोलीस ठाण्यात अर्ज दिला होता. मात्र गुरुवारी रात्री 1 वाजेच्या सुमारास satana पोलीस स्टेशनचे कर्मचारी उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांच्या आदेशाने किकवारी येथे आले. त्यांनी कामगारांना धमकावले, त्यांच्याकडील मोबाईल काढून घेतले आणि गाडी ट्रॅक्टरच्या सहाय्याने ओढत चालवत पोलीस स्टेशनला आणली. या घडलेल्या प्रकारामुळे ग्रामस्थ व शेतकरी संघटनांच्या भावना भडकल्यात. पोलीस संरक्षण देण्याऐवजी दरोडेखोरासारखी वागणूक देत आहेत असा आरोप करत विविध शेतकरी संघटनांचे पदाधिकारी व शेतकरी मित्रांनी satana पोलीस ठाण्यात ठिय्या दिला. पोलीस प्रशासनावर एक ना अनेक संशय व्यक्त करत प्रश्नांची सरबत्ती केली गेली. याच दरम्यान घटनेची माहिती जिल्हा पोलीस प्रमुख, गृहमंत्र्यांचे सचिव आणि माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनाही देण्यात आली. या प्रकरणी उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांना विचारणा केली असता त्यांनी माझ्यावर गुन्हा दाखल करा असे उर्मट उत्तर दिल्याचे शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे संतप्त शेतकरी संघटनांनी पोलिसांवर रक्षक की भक्षक असा सवाल उपस्थित केला आहे. दरम्यान पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांनी समंजस भूमिका घेत संबंधित व्यापाऱ्याशी स्पीकर फोनवरून थेट संवाद साधला. व्यापाऱ्याला शनिवारी सकाळी 11 वाजता satana पोलीस ठाण्यात हजर राहून शेतकऱ्यांचे पैसे देण्याचा सज्जड इशारा दिला. व्यापाऱ्यानेही उपस्थित राहण्याचे आश्वासन दिले आहे. सध्या परिस्थिती तणावपूर्ण असली तरी पोलिसांनी व्यापाऱ्याकडून पैसे मिळेपर्यंत शेतकऱ्यांनी संयम बाळगावा असे आवाहन करण्यात आले आहे. घटनाक्रमाचा पुढील तपास पोलीस प्रशासन करत असून शेतकरी संघटनांच्या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी होत आहे. शेतकरी नेते बिंदुशेठ शर्मा, दीपक पगार, शरद भामरे, राहुल सोनवणे, यशवंत धोंडगे, किरण काकुळते, निलेश सोनवणे, सूरज सोनवणे यांच्यासह शेकडो शेतकऱ्यांनी पोलीस स्टेशनला धाव घेत उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी पोलीस बळाचा वापर करून केलेल्या कारवाईचा निषेध केला आहे.
मी शेतकरी असून 4.5 एकर केळी लावली असताना माल तयार झाल्यानंतर मार्केट चांगलं उपलब्ध नसल्यामुळे स्थानिक व्यापाऱ्यांना कोणाला तरी माल द्यावा या पद्धतीने एक व्यापाऱ्यांना माल दिला. तो जळगावचा पाचोऱ्या तालुक्यातला असल्याने नगरदेवळा म्हणून त्याचं गाव आहे. आणि मग त्याच्यानंतर त्याने माल काढत गेला, काही पैसे थांबवत गेला. त्या पद्धतीने त्याने काही पैसे दिल्यानंतर बाकीचे पैसे बाकी राहिले आणि शेवटचा माल दिलाच असताना त्याने मालाचे पैसे न देता, मागचे पैसे न देता तशाच पद्धतीने गाडी घरी घेऊन जाण्याचा त्याने प्रयत्न केला. परंतु ती आम्ही गाडी अडवून ठेवली. आमचे पैसे आणून दे आणि मग तुझे गाडी आम्ही तू देतो अशा पद्धतीने बोलणं झालं आणि त्या पद्धतीने त्याने गाडी आमच्याकडे ठेवली आणि पूर्णपणे मालासकट गाडी तशीच त्या पद्धतीने उभी आहे. परंतु 1.5 महिन्यापासून त्याने पैसे आणून दिले नाही. परंतु प्रकार असा घडला की त्यांनी ते पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलिसांचं सहकार्य घेऊन वेगळ्या पद्धतीने पोलिसांना आमिष दाखवून आणि आमची गाडी म्हणजे ती गाडी रात्री 12 वाजता सटाण्यातील पोलीस, 4 पोलीस, 5 पोलीस कोणीतरी आलेत, पोलीस स्टेशनची त्यांची गाडी होती, ड्रेसमध्ये होते आणि त्यांनी आमच्या आदिवासी बांधवांना, जिथं आमचे कामगार आहेत त्यांना खूप दमदाटी करून त्यांच्याकडून मोबाईल हिसकावून आणि पूर्णपणे ती गाडी आमच्याच ट्रॅक्टरने बाहेर ओढून आणि रात्री त्यांनी पोलीस स्टेशनला ती गाडी लावून घेतली. म्हणजे आमचे पैसे घेणे असतानासुद्धा या पद्धतीने एक अतिशय एक दरोड्यासारखंच एक प्रकार पोलिसांनी satana तालुक्यामध्ये केलेला आहे. अशा पद्धतीचं जर वर्तन असेल तर शेतकऱ्यांना पूर्णपणे आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. त्यांनी कर्ज कसं फेडावं हा मोठा गण प्रश्न त्या ठिकाणी तयार होईल. आणि अशा पद्धतीचं जर उदाहरण घडलं तर मला वाटतं अनेक ठिकाणी त्या ठिकाणी व्यापारी पूर्ण व्यापार शेतकऱ्यांचे पैसे न देता अशा पद्धतीने त्यांना पळवाट जर मिळाली तर मला वाटतं शेतकऱ्यांचा अतिशय दुर्दैव त्या ठिकाणी होईल. अशाच या आमच्या सटाण्यामध्ये हा प्रकार घडल्यामुळे याच्यावर शासनाने त्याची दखल घेऊन, पोलीस खात्याने दखल घेऊन संबंधित पोलिसांवर आणि संबंधित व्यापाऱ्यांवर कारवाई करून शेतकऱ्यांचे पैसे कसे निघतील या पद्धतीने त्या ठिकाणी सर्वांनी लक्ष द्यावं ही मी सर्वांना विनंती करतो आहे.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.